प्रेयसी बरोबर बोलतोय हे बघून प्रियकर संतापला आणि त्याने एका तरुणाच्या अंगावर चारचाकी गाडी घातल्याची घटना पिंपरी चिंचवडमधून समोर आली आहे. पिंपरी चिंचवडमध्ये प्रेम प्रकरणातून एका तरुणाने दुसऱ्या तरुणाला चारचाकी गाडीने उडवल्याची घटना उघडकीस आली आहे. या घटनेमध्ये निलेश शिंदे नावाचा तरुण गंभीर जखमी झाला असून त्याच्यावर रुग्णालयात उपचार सुरू आहे. सुशील भास्कर काळे या आरोपीला पिंपरी पोलिसांनी अटक केली आहे. जीवे मारण्याचा प्रयत्न केल्याप्रकरणी पिंपरी पोलीस ठाण्यात त्याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही घटना मध्यरात्री 1च्या सुमारास टेल्को रोड, यशवंतनगर या ठिकाणी घडली. अल्पवयीन आरोपीच्या ब्लड सॅम्पल फेरफार प्रकरणात ससून रुग्णालयात नेमका काय गैरप्रकार झाला याच्या चौकशीसाठी 3 सदस्यीय नेमण्यात आली आहे. या समितीचे सदस्य आज ससून रुग्णालयात दाखल झाले असून त्यांच्याकडून चौकशीला सुरुवात झाली आहे. कल्याणीनगर पोर्शे अपघातानंतर आरोपीला वाचवण्यासाठी रक्ताच्या नमुन्यांची अदलाबदल झाल्याचे उघड झाले आहे. या गैरप्रकाराची चौकशी करण्यासाठी ज्या विशेष तपास पथकाची स्थापना करण्यात आली त्या पथकाच्या अध्यक्षा डॉक्टर पल्लवी सापळे यांच्यावरच यापूर्वी भ्रष्टाचाराचे आरोप झाले आहेत.
मी आहे, माझ्यासोबत डॉक्टर गजानन चव्हाण आहेत आणि संभाजीनगरहून डॉक्टर चौधरी येत आहेत. तर कल्याणी नगरमधल्या प्रकरणाची चौकशी आणि त्या दिवशी घडलेल्या घटनेचा घटनाक्रमची माहिती आम्ही घेणार आहोत आणि त्याप्रमाणे माहिती घेतल्यावर तो अहवाल आम्ही शासनाला कळवू.
काँग्रेसचे रवींद्र धंगेकर आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या सुषमा अंधारे यांनी आज सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठात कुलगुरूंची भेट घेतली. यावेळी त्यांनी विविध प्रश्नांवर चर्चा केली. काही दिवसांपूर्वी विद्यापीठाच्या हॉस्टेलमध्ये गांजा सापडल्याची माहिती समोर आली होती. यावर रवींद्र धंगेकर आणि सुषमा अंधारे काय म्हणाले ते पाहूया.
यात काही महत्त्वाचे 5 मुद्दे चर्चेला आणलेले होते. त्यामध्ये G20च्या काळामध्ये विद्यापीठामध्ये लाइटिंगच्या नावाखाली 2 कोटीचं टेंडर घेतलं गेलं आणि त्याचे जवळपास 1 कोटी 65 लाख रुपये खर्च केले गेले. दुसरा मुद्दा, रस्त्याच्या कामाच्या नावाखाली वेगळा फंड खर्च केला असं दाखवलं गेलं, पण ते काम त्या क्वालिटीचं म्हणजे अगदी त्याच्या 25% खर्च झाले नाही. तिसरा मुद्दा म्हणजे इथल्या विद्यापीठातल्या राहणं असेल, पॅरासाईट असेल, इथल्या जेवणाची प्रत असेल यावर. पण सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा असा होता की सिनेट मेंबर रोहित पवार आले होते तेव्हा त्यांना भेटायला NSUI आणि SFIच्या विद्यार्थी प्रतिनिधी भेटायला गेले होते, कारण SFI आणि NSUIच्या विद्यार्थिनींना इथे ABVP कडून मारहाण झालेली होती. याच्या उलट ज्यांना मारहाण झाली आहे त्याच विद्यार्थिनींवर गुन्हे दाखल केले गेलेले होते. त्या विद्यार्थिनींनाही आज या चर्चेसाठी बोलावलं गेलेलं होतं.
ह्याच्यामध्ये विद्यापीठातला भ्रष्टाचार, विद्यापीठामध्ये ज्या आमच्या संघटना काम करतात त्या विद्यार्थ्यांवर खोट्या केसेस करणे, ह्याच्यामध्ये गांजा ज्या रूममध्ये सापडला, ज्या वर्गात सापडला, त्या हॉस्टेलमध्ये सापडला, त्याची गेली 16 दिवस झाले त्याची चौकशी करत नाहीत. आमची हीच मागणी होती की उद्यापर्यंत हा गुन्हा दाखल झाला पाहिजे आणि जर हा गुन्हा दाखल नाही झाला तर तुम्ही कोणाला पाठीशी घालताय, हा महत्त्वाचा भाग आहे.
खराडी येथील अपघाताने pune शहर पुन्हा एकदा हादरले आहे. एका ट्रकच्या धडकेने दोन महाविद्यालयीन तरुणांचा मृत्यू झाल्याची माहिती समोर आली आहे. कल्याणीनगर येथील अपघाताची घटना ताजी असतानाच दुसरा मोठा अपघात पुण्यातील खराडी जुना जकातनाका येथे घडला. एक भरधाव मालवाहतूक करणाऱ्या ट्रकने दुचाकीवरील दोन महाविद्यालयीन तरुणांना धडक दिली. यामध्ये आदिल शेख आणि पाहद शेख हे दोन तरुण दगावले. या अपघातात एक जण गंभीर जखमी झाला असून त्याच्यावर खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. सोमवारी रात्री 10च्या सुमारास हा अपघात झाला. हे दोन्ही तरुण मूळचे लातूर येथील उदगीर येथील असून वाघोली येथे महाविद्यालयीन शिक्षण घेत होते. दरम्यान या प्रकरणी ट्रक ड्रायव्हरला पोलिसांनी ताब्यात घेतले आहे.
सुरेंद्र कुमार अगरवाल आणि विशाल अगरवाल यांना सत्र न्यायालयाकडून 31 मे पर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. याबद्दल अधिक माहिती देत आहे सिविक मिररच्या प्रतिनिधी मोना येनपुरे.
कल्याणीनगर येथे झालेल्या हिट अँड रन प्रकरणात आज पुन्हा एकदा दोघांना pune सत्र न्यायालयामध्ये जे आहे ते हजर करण्यात आलं होतं. विशाल अगरवाल म्हणजेच अल्पवयीन मुलाचा वडील, त्यासोबतच त्याचे आजोबा सुरेंद्र कुमार अगरवाल यांना आज दोघांनाही पुन्हा एकदा pune पोलिसांनी सत्र न्यायालयात हजर केलं होतं. दोघांवरही एकाच गुन्ह्याच्या अंतर्गत गुन्हा जो आहे तो दाखल करण्यात आलेला आहे, ज्यामध्ये तो जो ड्रायव्हर होता त्या दिवशी त्या अल्पवयीन मुलासोबत, तर त्या ड्रायव्हरला जे आहे त्यांनी डांबून ठेवल्याप्रकरणी, त्यासोबतच त्याचा फोन जो आहे तो काढून घेतल्याप्रकरणी या दोघांवर गुन्हा जो आहे तो दाखल करण्यात आला होता. याआधी देखील सुरेंद्र कुमार अगरवाल यांना 4 दिवसांची जी पोलीस कोठडी आहे ती सुनावण्यात आली होती आणि ती आज संपल्यानंतर सुरेंद्र कुमार अगरवाल यांच्यासोबत विशाल अगरवाल जो आहे त्याला न्यायालयीन कोठडी मिळाली होती. मात्र त्याला देखील आता pune पोलिसांनी जी आहे ती त्याची पोलीस कोठडी मागवून घेतल्यानंतर आज pune सत्र न्यायालयामध्ये जे आहे ते त्यांना हजर करण्यात आलं होतं. या सर्व जी सुनावणी आहे त्याच्यानंतर आता या दोघांना जी आहे ती 31 तारखेपर्यंत म्हणजेच पुढील 4 दिवसांपर्यंतची पोलीस कोठडी जी आहे ती आता सुनावण्यात आलेली आहे. पुण्याहून मोना येनपुरे, civic mirror.